सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवासाठी हिंदुत्वनिष्ठ गोव्याकडे रवाना झाले.
मानवजातीच्या परमकल्याणासाठी तसंच रामराज्याच्या स्थापनेसाठी कार्यरत सनातन संस्थेचे संस्थापक डॉक्टर जयंत बालाजी आठवले यांचा त्र्याऐंशीवा जन्मोत्सव आणि सनातन संस्थेचं रौप्य महोत्सवी वर्ष या निमित्तानं फोंडा गोवा इथं सतरा ते एकोणीस मे या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. फार्मागुडी फोंडा येथील गोवा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर हा महोत्सव होत आहे. या महोत्सवासाठी सोलापूर जिल्ह्यातून सनातन संस्थेचे शेकडो साधक, हिंदू धर्मप्रेमी आणि हिंदुत्वनिष्ठ यांनी सनातन राष्ट्राचा जयघोष करत अनेक ट्रॅव्हल्समधून गोव्याकडं प्रयाण केलं. यावेळी हिंदुत्वनिष्ठांनी भगव्या टोप्या परिधान केल्या होत्या. तसंच वाहनांवर लावलेल्या भगव्या ध्वजांमुळं वातावरणात चैतन्य पसरलं होतं. या प्रसंगी जिल्ह्यातील प्रमुख हिंदुत्वनिष्ठ संत मान्यवर उपस्थित होते.
गोवा येथे होणाऱ्या कार्यक्रमाला पंचवीस ते तीस हजार जण उपस्थित राहणार आहेत. विविध राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि सोलापूरमधून जवळपास सोलापूर प्रभा प्रभागातून दीड हजार साधक, हिंदुत्ववादी, हितचिंतक या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. सगळे उत्साहाने सहभागी होत आहेत आणि आम्हाला नक्की खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसातच, काही महिन्यातच, काही कालावधीतच एक आदर्श रामराज्य या भारतामध्ये स्थापित होईल.